हॅलो, तुम्ही टाळी वाजवले सर सरम दाबा, एकदम मोकळे व्हा, व्हा मोकळे झाले का मोकळे? ना हात वर करा. केले काय? करा मागची मंडळी हात वर केले काय? विठोबा
समर्थ सद्गुरु गोविंद महाराज की जय.
टाळी टाळी
सद्गुरु गजानन महाराज की जय.
टाळ वाजा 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 टाळ मुर्दक टाळी टाळ मुर्दक टाळी टाळ मुर्दक टाळ मुर्दंग टाळी टाळ मुर्दंग टाळी टाळ मुर्दंग टाळी. पंढरीचा वारकरी वारी चुकून देहरी. दुसऱ्या चरणात काय मागितली? पंढरीची वारी चुकली नाही पाहिजे हे तुकाराम महाराजांनी मागितली अभंगाच्या दुसऱ्या चरणात. पंढरीचा वारकरी वारी चुकून देहरी. आपला प्रश्न पडतो, आपल्या इथं प्रश्न पडणार की वारकरी म्हणजे काय? आपला टाइम संपत आलेला आहे, म्हणजे टाइम आहे म्हणून दहा मिनिटं, तेवढ्यात जेवढं झालं तेवढं अडचून घेऊ, बाकीचं जरी आपल्या नियमात आलं तरी पाहून घेऊ. विठाला विठाला विठाला. हो, वारकरी म्हणजे काय सांगा बरं? वारकरी म्हणजे काय? वारकरी वारी मा सांगे पाहू राहिले बा, मारता की काय? मारत ना ना बा. विठाला विठाला विठाला.
वारी म्हणजे वर्षातून दोन वेळा वारी करणाऱ्या वारक वारी करणाऱ्यांना वारकरी असे म्हणतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, एकनाथ महाराज एकनाथ महाराजांच्या भाषेत सांगण्यात झालं तर वर्षातून दोन वेळा आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धन आनंद आहे. आषाढी कार्तिकी ज्यांच्या जीवनामध्ये होते त्यांना वारकरी म्हणतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, पंढ पंढरीची वारी ज्यांच्या जीवनामध्ये होतात त्यांना पण वारकरी म्हणतात बरं. पंढरीची वारी आषाढी ते सगळं एकच झालं, बंदीला वारकरी म्हणतात. पण वारी करताना ऊन वारं पाणी यांच्यावर वार करावा लागतो की नाही? कोणी कोणी वारीला जाते ऊन पाहून घरी घरी येते, कोणा कोणा सीन बी होत नाही वारी केलं की और लोक जाते बसून राहते, तो पण बसून राहते. मी म्हणते माझ्यानं होत नाही देव, मी काही येत नाही, मी अडूनच दर्शन करतो, अडून परत जातो. म्हणून ज्यांच्या अंतःकरणामध्ये विठ्ठला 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 ऊन वारं पा वारं पाणी यांच्यावर वार कर वार करावा लागतो. म्हणून महाराज म्हणतात की वारी ज्यांच्या अंतःकरणामध्ये होते ना त्यांना वारकरी म्हणतात. म्हणतात की नाही? का तुम्ही तर असे पाहू राहिले मध्ये बाबा, हे समजत नाही तुमचं. म्हणून खरोखर ज्यांच्या अंतःकरणामध्ये वारी होते तो अधि तो मोक्षाचा अधिकारी. पंढरीचा वारकरी तो अधिकारी मोक्षाचा. खरं अंतःकरणा जो सहज अंतःकरणापासून वारी करते त्याला सहज मोक्षाची प्राप्ती होते, तो अधिकारी मोक्षाचा. जो अंतःकरणापासून वारी करते त्याची भगवान परमात्मा सुद्धा वाट पाहतात. वाट पाय उभा भेटीची आवडी रुपाळू रुपाळू तातवी उतावील विठ्ठल विठ्ठल हो, रुपाळू तातवील. म्हणून आल्या जन्मामध्ये पंढरपूरला गेलं पाहिजे की घरी बसलं पाहिजे की घरी बसलं पाहिजे? शेगाव तरी जाता ना तुम्ही दर्शनाले, शेगावले म्हणा. आता टेन्शन नाही तुम्हाला, कोणी म्हणतात दिसलं ह्याच भोलेनाथ बाबा की जय. भोलेनाथ बाबा दिसले कसे हात जोडतात. म्हणून आल्या जन्मामध्ये पंढरपूरला गेलं पाहिजे. आल्या ना संसार जारे पंढरपुरा दिनाचा सोयरा पांडुरंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, देव कोणाची वाट पाहत नाही. त्याच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल आर्तता आहे. तुका म्हणे असे अर्थ त्याचे मनी त्याचे चक्रपणी वाट पाहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
हो, त्याच्या अंतःकरणामध्ये काय आहे? आर्तता आहे, आर्तता. तुका म्हणे असे अर्थ त्याचे मनी त्याचे चक्रपणी वाट पाहे. कोणते भगवंताची देव वाट पाहत नाही. फक्त भक्ती करणाऱ्या भक्तांची किंवा वारी करणाऱ्या वारकऱ्यांची, नाही तर बेवड्यांची म्हणून बा हो, देव वाट पाहत नाही बरं. तशी भक्ती करणाऱ्या भक्तांची किंवा वारी करणाऱ्या वारकऱ्यांची देव वाट पाहतो. तर वारीची वारीची वारी करताना वारीची ओळख महत्वाची आहे की नाही? वारीची ओळख केव्हा होईल? केव्हा होईल? जेव्हा तुम्ही वारीले असाल तेव्हा होईल ना. आपण वारीलेच नाही गेलो, घरीच बसलो, कापूस वेचू दे, गवत सोयाबीन सोंगू दे, गवत काढू दे, ढोरं तिकडे गेली की एखाद्या सोयऱ्यानं बोलाली कसा म्हणते, नाही नाही माझी रिकामं नाही भो, मी येत नाही. काय म्हणते? मी येत नाही म्हणते, माझी रिकाम पण नाही. म्हणून वारीची ओळख केव्हा होईल आपल्याला? जेव्हा ते संत आपल्याला कळतील, ते संत आपल्याला कळतील, ते संत तुकाराम महाराजांना कळले म्हणून तुकाराम महाराजांनी मागणी मागितली अभंगाच्या, संत संगतीची मागणी मागितली अभंगाच्या तिसऱ्या चरणात. संत
संत संगे सर्व काळ, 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 संत संगे सर्व काळ. अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी. अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. दहा वाजले, आपला टाइम झाला की चाललो. तुम्ही म्हणसान हा नवीन आहे तर हा चालूच दिन, बारा वाजेलो नवीन आहे तर चालू दिन. तुम्ही म्हणसान की याला कधी टाइमच नाही भेटला म्हणून हा चालला लोटत लाटत लोटत लाटत पुढे पुढे पुढे. तसं काही नाही बापा. असो, आपल्या गावात गोविंद महाराज पुण्यतिथी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह सप्ताहामधला सहावा दिवस हा माझा वाटेल वाटेला आलता. कीर्तन सेवा आपला टाइम बी झाला. तसंच माझ्या ज्या जे काही चुकलं असेल माझ्या तोंडातून असे वाईट शब्द निघाले असतील ते इथंच टाका आणि जे बरोबर असतील ते सोबत घेऊन जा. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हे ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
गण गण गणात गोते गण गण गणात गोते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
टाळी वाजवा ना.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गो.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गोते गण गण गणात गो.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
ओम गोविंद बाबा नमो नमः. श्री गोविंद बाबा नमो नमः. जय गोविंद.